ज्योतीनं 3 वेळा मुंबईला भेट दिली. पाकसाठी संवेदनशील डेटा हस्तगत केल्याचा आरोप. सूत्रांची जय महाराष्ट्राला विशेष माहिती. गद्दार ज्योती मल्होत्राच्या अडचणी वाढल्या. ज्योतीच्या कोठडीत 4 दिवसांची वाढ. वैष्णवी पाठोपाठ पुण्यात आणखी एक हुंडाबळी. देवकी पुजारी नावाच्या 22 वर्षीय विवाहितेनं केली आत्महत्या. वैष्णवीचं बाळ आजी आजोबांकडे पोहोचलं सुखरूप. निरागस बाळाचा चेहरा पाहून वैष्णवीच्या आई वडिलांना अश्रू अनावर. पैशाला हपापलेल्या हगवणे कुटुंबानं मोठ्या सुनेलाही छळलं. दोन्ही जावा ठरल्या अनन्वित अत्याचाराच्या बळी. ही आत्महत्या नाही हत्या. वैष्णवीच्या आत्महत्येवरून सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. हगवणे कुटुंबियांची पवार कुटुंबांशी जवळीक. सुप्रिया सुळे यांच्यासोबतचे फोटो व्हिडिओ व्हायरल. लग्नाला गेले म्हणून Ajit Pawar दोषी नाहीत. सुप्रिया सुळेंकडून अजित पवारांची पाठराखण. वैष्णवीचा छळ माणुसकीला काळीमा फासणारा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची प्रतिक्रिया. आणि मॉडेल ईशा छाबडा सलमानच्या घरात का घुसली? सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेमुळे ईशाचा प्रयत्न फसला.